मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवर काही दिवसापूर्वीच काजळमाया या नव्या मालिकेचा पहिला प्रोमो समोर आला होता. त्यामधून बिग बॉस मराठी चारचा विजेता अक्षय केळकर याची प्रमुख नायकाच्या रूपात एंट्री झाली होती. दुसऱ्या प्रोमोमधून मालिकेतील आणखी दोन कलाकारांची ओळख पटली, ज्यामध्ये अक्षयसोबत अभिनेत्री वैष्णवी कल्याणकर आणि अभिनेत्री रुची जाईल या दोन अभिनेत्री प्रमुख भूमिकेत दिसणार आहेत. रुची जाईल ही अभिनेत्री पहिल्यांदाच या मालिकेच्या रूपाने मालिका विश्वात पदार्पण करत असून या मालिकेत तिची भूमिका निगेटिव्ह असणार आहे. जेव्हा या मालिकेचा दुसरा प्रोमो आला त्यावेळी या मालिकेच्या प्रसारणाची वेळ आणि तारीख सुद्धा जाहीर झाली होती. ही मालिका येत्या सत्तावीस ऑक्टोबरपासून दररोज रात्री अकरा वाजता प्रसारित होईल असं सांगण्यात आलं होतं. मात्र आता या मालिकेच्या वेळेत मोठा बदल झाला आहे. सत्तावीस ऑक्टोबरपासूनच ही मालिका दररोज रात्री साडेदहा वाजता प्रसारित होणार आहे. सध्या रात्री साडेदहा वाजता तू ही रे माझा मितवा ही मालिका प्रसारित केली जाते. त्यामुळे तू ही रे माझा मितवा ही मालिका बंद होईल का की या मालिकेच्या वेळेत बदल होईल हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. परंतु सध्या साडेदहाचा स्लॉट असला तरी तू ही रे माझा मितवा या मालिकेला चांगला टी आर पी मिळतोय. असं असून सुद्धा या मालिकेचा स्लॉट नवीन मालिकेला का दिला जातोय असा प्रश्न प्रेक्षक उपस्थित करतायत. एकंदरीत पाहता या मालिकेला कदाचित रात्री अकराचा स्लॉट देण्याची दाट शक्यता आहे. तर मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या वेळेत मोठा बदल होणार आहे. याबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.